जलजीवन मिशन योजनेची चौकशी करण्याची कापडणे ग्रामस्थांची मागणी. कापडणे गावात जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या 9 कोटींच्या पाणीपुरवठा योजनेत मोठ्या प्रमाणात अनियमितता आणि भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांना निवेदन दिले. निवेदनानुसार योजनेचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून कामात वापरलेले साहित्य कमी प्रतीचे आहे. गावातील जलकुंभाचा काही भाग आतापासूनच झुकलेला आहे आणि पाईपलाईनसाठीही कमी दर्जाचे पाईप वापरले आहेत. या योजनेसाठी स्थापन करण्यात आलेल्या पाणीपुरवठा समितीच्या कामकाजावर ग्रामस्थांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. समितीच्या बैठका झालेल्या नाहीत आणि अनेक सदस्यांना आपण समितीवर असल्याची माहितीही नाही. या अनियमिततेची चौकशी करून दोषींवर गुन्हे दाखल करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. आतापर्यंत योजनेवर खर्च झालेले 3 कोटी रुपये कोणत्या आधारावर मंजूर झाले याचीही चौकशी व्हावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली. ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला असून प्रशासनाने या गंभीर बाबीची दखल घेऊन चौकशी करावी आणि दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आहे. या निवेदनावर 94 ग्रामस्थांच्या सह्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
आज आम्ही कापडणेकर जिल्हा परिषद सीओ साहेब यांच्याकडे जे जलजीवन पाणी योजनाच्या संबंधीमध्ये त्यांच्याकडे निवेदन दिले, त्याच्यात कापडण्याची 9 कोटीची योजना 2 वर्षापासून चालू आहे. ती योजना, तिचे काम निकृष्ट पद्धतीचं काम चालू आहे आणि ते कामाची चौकशी सीओ साहेब यांनी करावी या बाबतीत आम्ही आज आता निवेदन दिलं. त्या निवेदनातून आम्ही साहेबांना विनंती केली, कापडण्याला मागे सुद्धा 4 कोटीची पाईपलाईनचं काम झालं, पाणीचं काम झालं सोनत प्रकल्पाचं, त्याच्यातून ते पाणी कापडण्याला मिळालं नाही. रोज 50-60 हजार रुपयाचं पिण्याचं पाणी रोज लोक विकत घेतात, अशी परिस्थिती कापडण्याला झालेली आहे. तरी आता नवीन जी जलजीवन मिशन योजना कापडणेकरांची आहे, ती योजना सुद्धा अशाच प्रकारली जर गुंडाळली गेली तरी कापडणेकरांना पाण्याचा प्रश्न बिकट तयार होणार आणि नंतर काही दिवसांनी कोणत्या प्रकारची केंद्र सरकार, राज्य सरकारची ग्रँट येणार नाही आणि लोक कापडणेकर पाण्यापासून वंचित राहतील. तरी
आज आपली मागणी सांगा.
मग तीच मागणी आज आमची आहे की जलजीवन मिशन योजना सीओ साहेब यांनी चौकशी करून काम चांगलं करावं आणि लवकरात लवकर करण्याची परिस्थिती त्यांनी बघावी. हे आम्ही सर्वजण कापडणेकर सदस्य, काही ग्रामपंचायत सदस्य, नेते मंडळी आलो होतो आणि साहेबांना निवेदन दिलं.